नमस्ते मित्रांनो, आपला प्रवास चालू आहे आता आदिलाबाद ते निर्मल. या दोन्हीच्या मधोमधी एक घाट आहे. तर हे शॉर्टकटचा मार्ग आहे. हायवे इथून थोडा बाजूला असल्यामुळे ह्या रस्त्याचा दिवसभरात जास्त वापर होतो आणि शक्यतो गाडी चालवत असताना आपण सीट बेल्ट नक्की लावावी, कारण सीट बेल्ट जर राहिली तर पूर्ण सुरक्षिततेच्या बाबतीत त्या मानाने व्यवस्थित आहे. हा पूर्ण रस्त्याचा जो घाट आहे तो खूप हेवी आहे. याच्यामध्ये जंगली प्राणी जसे की हत्ती, वाघ याचा पूर्ण धोका आहे. आणि शक्यतो ह्या मार्गाने ज्यांना आदिलाबाद ते निर्मल प्रवास करायचा आहे त्यांनी दिवसभरामध्ये प्रवास करावा. होईल ते एवढं शक्यतो रात्रीचा प्रवास करणे टाळावा, कारण ह्या मार्गावर खूप डेंजर आहे असं येथील गावकऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही जवळपास ह्या रस्त्याने 2 वर्ष झालं अपडाऊन करत असतो आणि याच्यामध्ये कोणतं हॉटेल नाही आहे किंवा जास्त गावं पण आपल्याला दिसणार नाहीत. तरी पण प्रवास करते वेळेस शक्यतो काळजी घ्यावी आणि कोणीही रात्रीच्या टायमाला जर आपल्याला चुकून हात वगैरे दाखवत असेल तर शक्यतो गाडी आपण थांबवू नये, कारण आपण जर गाडी थांबवली तर आपल्याला जास्तीत जास्त धोका होऊ शकतो. हा बघा पूर्ण फॉरेस्टचा एरिया आहे. इथं एक 50-50 किलोमीटरपर्यंत कोणत्याही प्रकारचे गाव किंवा व्यक्ती आपल्याला दिसत नाही. आपण पाहू शकता समोर गाडी चालू आहे. ही तेलंगणाची बस, तेलंगणा डेपोची बसची गाडी आहे. आणि हो, शक्यतो तुमच्या फॅमिली जर तुमच्यासोबत प्रवास करीत असेल तर शक्यतो दिवसभरामध्येच प्रवास करावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा आपल्या फॅमिलीला त्रास झाला नाही पाहिजे. आणि त्याबरोबर छोटी मुलं असतील तर शक्यतो प्रवास हा टाळावा. या चॅनलमध्ये आपण जर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. जर माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या कळू शकता. धन्यवाद.